नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. दरोडेखोरांनी सराफा व्यापाऱ्यावर केलेल्या धाडसी हल्ल्यानं गंगापूर तालुका हादरलाय. नवीन कायगाव येथील मुंडलिक ज्वेलर्स दुकानदार सतीश मुंडलिक हे दागिन्यांची बॅग भरून दुकान बंद करण्याच्या तयारीत असतानाच पल्सरवरून आलेल्या तिघांपैकी दोन दरोडेखोरांनी दुकानात प्रवेश केला. दुकानात सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तीन दरोडेखोरांनी गावठी कट्ट्याच्या धाकावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कट्ट्याचा धाक दाखवून दागिन्यांची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र मुंडलिक यांनी धैर्य दाखवत प्रतिकार करताच त्यांनी एक दरोडेखोराला पकडून ठेवलं. त्यावेळी दुसऱ्या दरोडेखोराने कट्ट्यातून थेट दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने दोन्ही गोळ्या लक्ष चुकल्यानं मुंडलिक बालंबाल बचावले. गोळीबाराचा आवाज आणि गोंधळ पाहून नागरिक घटनास्थळी जाम झाले. परिस्थिती बिघडत असल्याचं पाहून तिन्ही दरोडेखोर पल्सरवरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण श्रीमती अन्नपूर्णा सिंह घटनास्थळी भेट दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड, संदीप राठोड आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड हे करतायत. पोलिसांनी दुकानाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी गंगापूर पोलिसांचे पथक रवाना झालंय. Suryavarta news, Prakash Satpute, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
Gangapur तालुक्यामध्ये अनेक घटना घडत आहे गोळीबारचे, याबद्दल आरोपी पण धरलेले आहे आणि काही आरोपी आपण तपासामध्ये आहे, त्या त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
गंगापूर फायरिंगची घटना जी झाली आहे ते अत्यंत खेदजनक आहे. त्याच्यामध्ये आमची तपास चालू आहे. आरोपी जे आहे ते आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय केले आहे आणि त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
तपासामध्ये आज भेट दिली तर काय निष काय निष्पष्ट झालं आज?
ते जे आमचे प्रिव्हियस जे काही आरोपी आहे, मागचे जे अवैध धंद्याचे आरोपी आहे, शरीराविरुद्ध आहे, मालाविरुद्ध आहे, त्याच त्यांना नियंत्रण करण्यासाठी प्रतिबंधक कारवाईचा आम्ही आढावा सुरू केलेले आहे. पूर्ण एरियामध्ये कोणकोणते सेन्सिटिव्ह पॉइंट्स आहे तिथे नाकाबंदी आणि पेट्रोलिंग अधिकारीचे नियंत्रण खाली त्याचा प्लॅनिंग पण आम्ही चॉकआउट केले आहे आणि या आठवड्यामध्ये अजून सतर्कतापूर्वक पूर्ण एरियामध्ये.